नमस्कार, मी प्राध्यापक बीजू मांगले Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, जरांगे साहेब म्हणतात कोणत्याही परिस्थितीत निर्णय घेतल्याशिवाय माघार नाही, तर फडणवीस साहेब म्हणतात की सरकार या विषयावर गंभीर आहे. मित्रो, जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुरू केलेल्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. तब्येत अत्यंत नाजूक, उपचारास त्यांनी नकार दिलेला, सलाईन सुद्धा घ्यायला नकार दिला होता. तथापि रात्री सरकारतर्फे आमदार राजेंद्र राऊत भेटले आणि त्यांनी सरकार सकारात्मक असल्याचे सांगितल्यानंतर सलाईन लावून घेतले आहे. जरांगे पाटलांची नाजूक तब्येत पाहून मराठा समाज अत्यंत अस्वस्थ आणि चिंतातूर आहे. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी सरकार गंभीर असल्याचे आणि संबंधिताशी चर्चाही सुरू असल्याची माहिती दिली. मित्रो, गेले सुमारे 10 महिने झाले मनोज जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गंभीर हा मुद्दा घेऊन आंदोलन सुरू केलं आहे. आताचे त्यांचे हे चौथे आमरण उपोषण आहे. पहिल्या आंदोलनाच्या वेळेस अंतरवाली सराटीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवाजम्यासहित आले. त्यांनी मराठा आरक्षण देण्याचे आणि सगळे सोयऱ्यांचा कायदा करून हैदराबाद आदी ठिकाणाहून गॅजेट जाऊन कुणबी दाखले देण्याचे आश्वासन देऊन उपोषण सोडायला लावले होते. त्यानंतर मध्ये बराच काळ गेला. देवेंद्र फडणवीस साहेब की जे शासनाचे प्रमुख आहेत त्यांनी कोणतीही कारवाई स्वतः केली नाही किंवा मुख्यमंत्र्यांना करू दिली नाही, हे या दरम्यानच्या काळातलं वैशिष्ट्य. दरम्यान मराठा समाजाने म्हणजेच मनोज जरांगे पाटलांनी विविध पर्याय तपासून बघितले, पण शासनाने दाद दिली नाही. विशेष अधिवेशनात सुद्धा सगळे सोयरेचा कायदा करण्याची 50%च्या वरील 10% आरक्षण मराठ्यांना देण्याचा कायदा फडणवीस साहेबांनी केला. हा त्यांचा खेळ होता. हा समाजाला आवडला नाही. न मागितलेले 10% आरक्षण समाजाच्या पाठी मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला. शेवटी नाईलाजाने जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन करण्याचा आणि मुंबई जाम करण्याचा निर्णय घेतला. प्रचंड मोठी रॅली निघाली. सुमारे 70 किलोमीटर लांबीचा जनसमुदाय बरोबर होता. ते पाहून मात्र सरकार हडबडले. इतर प्रयत्न फेल गेले. कोट्यावधीची जनता आझाद मैदानावर येत असेल आणि संपूर्ण मुंबईत जर ही सगळी आली तर मुंबईचे चक्रच थांबेल. त्यामुळे 26 जानेवारी 2024 मध्ये आंदोलक मुंबई येथील APMC मार्केटमध्ये जमा झाले असताना आझाद मैदानावर त्यांनी येऊन मुंबईत आंदोलन करू नये यासाठी तात्काळ मुख्यमंत्री पुन्हा स्वतः आले. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याचे सगळे सोयऱ्यांचं आरक्षण अधिसूचना त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या हाती दिली. आपल्या भाषणात त्यांनी सत्वर आरक्षण देण्याचे कबूल केल्यानंतर मोर्चा तिथूनच पुढे मुंबईला न जाता माघार केला.
आज अधिसूचना काढल्याला सुमारे 5 महिने होत आहेत, पण त्याच्यावरती सत्ताधारी एकनाथ शिंदे किंवा मुख्यमंत्री फडणवीस यांनी काहीही कारवाई केली नाही. ज्या घोषणा केल्या होत्या त्याच्यावरती कारवाईही झाली नाही. त्यामध्ये शिंदे समितीला मुदतवाढ देणे, कुणबी नोंदी प्रत्येक जिल्ह्यात शोधणे, हैदराबादचे गॅझेट आणणे, आंदोलकावर घातलेल्या खोट्या केसेस मागे घेणे. पण आज तागायत या मागण्यांना फडणवीस आणि शिंदे यांनी वाटाण्याच्या अक्षता लावल्या. गोड बोलून वेळ काढूपणा केला. समाजाला फसवण्याचा हेतू स्पष्टपणे होता. अशा स्थितीत नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मात्र मराठा समाजाने नाराज होऊन आपला हिसका मतपेटीद्वारे दाखवला. सत्ताधारी बीजेपी आणि त्यांच्या घटक पक्षांना मतदान केले नाही. अर्थात तसा आदेश मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला नव्हता, तथापि सगळे बीजेपीच्या विरोधात गेले. त्यामुळे बीजेपीला कमी म्हणजे केवळ 17 लोकसभा जागा मिळाल्या आणि विरोधकांना मात्र 31 लोकसभा सीट्स मिळाल्या. या धक्क्याने बीजेपीला सावध केले. 4 महिन्यानंतर येणाऱ्या विधानसभेत काय होईल याचा त्यांना आता अंदाज आला होता. मराठा समाजाला फसवणे हे भारी पडू शकेल हे त्यांना समजले, त्यामुळे बीजेपी सावध झाली. सगळ्या सोयऱ्याचा कायदा करण्याबाबत वेळीच कारवाई करणे अपेक्षित आहे हे त्यांना समजले. तथापि फडणवीस शिंदे सरकार पुन्हा वेळ काढूपणा करत होते. या सगळ्यांचा हा <clears throat> कायदा जानेवारीपर्यंत करणार होते, पण आज तारीख जून 15 होत 14-12 येत आहे, तरीही त्यांनी काही केलं नाही. ही नाराजी उद्याच्या मतपेटीद्वारे पुन्हा विधानसभेत उमटेल आणि मनोज जरांगे पाटलांनी 288 ठिकाणी जागा उभी करण्याची भीती दाखवलेली होती. अब आया ऊंट पहाड के नीचे असं म्हणावं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी <clears throat> महत्वाचे विधान केले. मराठा आरक्षणाबाबत सरकार गंभीरपणे विचार करत आहे आणि मागण्यावर निश्चित कारवाई करेल. समाजाच्या मागण्या सरकार तडीस नेणारे निश्चित, त्यास अनुसरून सरकार ओबीसी नेत्यांवर सुद्धा विशेषतः छगन भुजबळ यांच्याबरोबर चर्चा गांभीर्याने करतो आहे. लवकरच मागण्यांची अंमलबजावणी करण्यात येईल. इति <clears throat> Devendra Fadnavis. ठीक आहे. जरांगे पाटलांचा आवाज उपोषणाच्या आजच्या 5व्या दिवशी अत्यंत क्षीण झालाय. पत्रकारांनी अशाही स्थितीत त्यांना मुलाखत दिली, त्यावर त्यांनी सांगताना सांगितले, मरेपर्यंत लढणार, मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय माघार नाही, हा माझा निर्णय ठाम आहे आणि जर निर्णय घेण्यास चालढकल करू लागले तर हे लावलेले सलाईन सुद्धा काढून फेकून देईल. आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र मिळावी, कुणबी नोंदी हैदराबाद गॅझेट शोधून आणावे, आंदोलकावर घातलेल्या खोट्या केसेस मागे घ्याव्यात, सगळे सोयऱ्याचा कायदा करून त्याची अंमलबजावणी करावी. मराठा आणि कुणबी एकच आहेत हो. कायदा करण्यासाठी तुम्हाला आधारच पाहिजे असेल तर आता सुमारे 57 लाख नोंदी सापडल्या आहेत, तो आधार पुरेसा आहे. त्यामुळे वेळ न दवडता कायदा करा. लक्षात घ्या, मंत्री गिरीश महाजन यांनी सुद्धा मान्य केले होते की मराठा आणि कुणबी शेतकरी एकच आहेत. म्हणून सांगतो, आरक्षणाचा निर्णय तात्काळ घेतला नाही तर सरकारला सांगतो सलाईन काढून फेकून दे. दरम्यान आमदार प्रकाश सोळंके की ज्यांच्या घरावर दगडफेक झाली होती, ती दगडफेक मराठा आंदोलकांनी केली अशा पद्धतीच्या अफवा उठवलेल्या होत्या. मुख्यतः छगन भुजबळ यांनी असा आरोप केला होता. त्यांनी स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांना पत्र लिहून विनंती केली आहे की मराठा समाजाच्या मागण्यावर तात्काळ सकारात्मक निर्णय घ्या. प्रकाश सोळंके साहेब म्हणतात, लक्षात घ्या. आमदार रोहित शिंदे यांनी सांगितलंय की आपल्या तब्येतीची मनोज दादांनी काळजी करावी, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. मित्रांनो, जरांगे पाटलांच्या या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी जरांगे पाटलांनी आपल्या जीवाची बाजी तर लावलेली आहेच. अशा परिस्थितीत आपल्यालाही काही करता येतं का हे पाहणं आपली गरज आहे. समाजाकडून काही कृती करणे आवश्यक आहे. प्रत्येक जिल्हा पातळीवर आणि जरांगे पाटलांच्या तब्येतीची आणि आंदोलनाची माहिती जाईल अशा पद्धतीची कारवाई करा. मागण्यावर निर्णय सत्वर घेण्यासाठी जिल्हा पातळीवर काढता आले तर मोर्चे काढा. प्रत्येक समाज बांधवाला जरांगे पाटलांच्या कार्याची आणि उपोषणाची उदात्त भूमिकेची माहिती द्या. जिल्हा पातळीवर समाजाचे संघटन ठामपणे कसं होईल असा प्रयत्न करा, पण त्यास आपल्यालाही सर्वांच्या प्रयत्नाची जोड असायला हवी. आणि हे जर झालं तर एकूण महाराष्ट्रातील हा मराठा संघटन जे आहे हे खंबीरपणे उभे राहील. आणि ज्या वेळेला काही अशा पद्धतीचा ठाम निर्णय घ्यायची परिस्थिती येईल, म्हणजे जर आंदोलनातून जर का काही साध्य झाले नाही आणि फडणवीस साहेबांनी जर फसवलं असं जर झालं तर निर्णय घेणं सोपं होईल. म्हणून म्हणतो की संघटन अतिशय जोरदार बांधा आणि संघटन बांधून त्याच्या जीवावरती उद्याच्या मनोज जरांगे पाटलांचा जो निर्णय येईल त्याच्यावरती तुम्ही वाट बघत राहा. जर मनोज जरांगे यांनी जर आयत्या वेळेला सांगितलं की 288 ठिकाणी आपण उमेदवार उभे करायचे आहेत तर तशी तयारी जिल्हा पातळीवर असली पाहिजे, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. तर त्या दृष्टीने जिल्हा पातळीवरील संघटन बांधणे आणि तालुक्यातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून या संघटनेची जबाबदारी आपल्या इथल्या मराठा बांधवांनी घेतली पाहिजे. हे संपूर्ण महाराष्ट्रभर जर झालं तरच मनोज जरांगे पाटलांना आपण मदत करतोय, तर ती मदत त्यांना नसून आपल्या स्वतःला आहे याचंही भान असू द्या. <clears throat> धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.